तर हे बघा, आम्ही गेलेलो होतो फिरायला. तुम्ही जाताना बॅग्स बघितल्या असतीलच आमच्या किती होत्या. ही एक्स्ट्राची बॅग आम्ही तिथून विकत घेतली शॉपिंगसाठी आणि याच्यात सर्व माझं शॉपिंग केलेलं सामान आहे. तर आम्ही आलो दुपारी, आम्हाला साडेबारा एक वाजले यायला. आता संध्याकाळी मी तुम्हाला सर्व सामान दाखवते मी काय काय आणले. तुम्हाला सांगितलं होतं ना मी शॉपिंग केल्यावर दाखवेन, मार्केट तेवढं जास्त दाखवता नाही आलं. तर सामान काय आलं ना, काय काय आणलं ते तुम्हाला दाखवते मी. हो, पहिल्यांदा तर हे बघा, ही आणलेली आहे तिथली मिठाई. आता शॉपिंग काय केले ना हे दाखवते मी तुम्हाला. हे कपडे आहेत, अम्ब्रेला आहे. मी जातानाच ठरवलं होतं का मी छत्री तिथून घेईन म्हणून. आणि तिथं फोटोशूट करायला आम्ही त्या कॅप्स पण घेतल्या. हे पण मी ठरवूनच गेलेली जाताना का मला हे पपेट्स घ्यायचेच आहेत. कठपुतली हे बघा कशा आहेत, मस्त आहेत ना. आता खाटूश्याम महाराजचा प्रसाद आहे. याच्यात अगेन क्लोथ्स आहेत, टी शर्ट्स कॅमल प्रिंटचे. ही आणलेली आहे मी तिथली स्पेशल रजाई. साची ही बघ, तुझी पर्स याच्यातच आहे. याच्यात काय आहे? हां, याच्यात आहेत साड्या. मी ना तिथून साड्या पण घेतल्यात, म्हणजे साध्याच आहेत साड्या, एवढं काही हे नाही, पण मला आवडल्या ना म्हणून घेतल्या. दुसऱ्या साड्या दुसऱ्या पिशवीत आहेत. हा पण प्रसाद आहे खाटूश्यामजीचा. काय आहे? हा, त्यांच्या ट्रेडिशनलमध्ये म्हणजे ट्रेडिशनल जे काय आहे ना ते जेवढं घेता आलं ते घेतलं. हे आहेत पेन्सिल घेतलेले आहेत मुलींनी, याच्यावर वरती कठपुतले आहेत, हे पेन्सिल्स आहेत. ही माझी रजाई इथे पण मिळतात, पण ही स्पेशल रजाई आहे. त्याचे खूप सारे बेनिफिट्स वगैरे त्यांनी सांगितले. हे बघा, सर्टिफाईड अशी ही रजाई आहे. थोडी कॉस्टली आहे पण असू दे, आपल्या शरीरासाठी थोडंसं आपल्याला घ्यायलाच पाहिजे ना. आणि या सर्व बँगल्स वगैरे आहेत याच्यामध्ये. हे बघा, भरपूर जोड आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, खूप आहे. तुम्हाला नंतर शूट करून दाखवतेच. आणि तिथला ना मी हा बघा टाकलं. हम्म. हे त्यांचे रजवाडी सेट असतात नाही का, तो घेतलाय मी. एकदम स्वस्त मिळतात हा तिथे, खूप स्वस्त भेटला हा रजवाडी सेट. त्याच्यातले इयरिंग्स त्याच्यावरचे. आणि अजून एक कुंदनचा सेट घेतला तिथून. शॉपिंग तर खूप केले मी माझी. पहिल्यांदा ही बॅग घेतली शॉपिंगसाठी, पण शॉपिंग एवढी झाली ना का मग ठेवायला जागा कमी पडली म्हणून दुसरं घेतलं. याच्यात काय, हा याच्यात पायातले कडे घेतले, ते रजवाडी कडे असतात ना पायामधले, ते घेतले. याच्यात काय, हम्म, याच्यात अगेन ह्या दुसरीकडून घेतल्यात ह्या बँगल्स डायमंडमध्ये. अजून परत बँगल्स. मला बांगड्या खूप आवडतात, मग मी जिथे पण गे कुठे पण जाते ना वेगवेगळ्या प्रकारच्या बांगड्या वगैरे आणते. हम्म. आणि ह्या घेतल्यात ह्या, या बघा, या बॅग्स आहेत, खूप छान बॅग्स आहेत हे बघा, अशावाल्या वेगवेगळ्या डिझाईनमध्ये मी या बॅग्स घेतल्या. नंतर दाखवते, सध्या अशाच ठेवून देते. याच्यामध्ये काही स्पेशल नाही आहे, असंच आहे ते. साची मला ना हे सीझरने कट करून दे. हे पपेट्स, काय बोलतो साची, हां मॅग्नेट पपेट्स आहेत ते साचीने घेतल्यात. पपेट्स जास्त आणल्यात आम्ही. अगेन टी शर्ट्स, हे हे पण कडे, पण हे दुसऱ्या ठिकाणाहून घेतल्यात आणि हे सर्व कडे दुसऱ्या ठिकाणाहून घेतले. हे पण कडेच आहेत पायातले, रजवाडी कडा. अजून ह्याच्यामध्ये हां चप्पल्स, ह्याच्यात सर्व चप्पल्स आहेत. नंतर व्हिडिओ जेव्हा दाखवेन ना त्याच्यात तुम्हाला या चप्पल दिसतील. लेदरच्या चप्पल्स आहेत सगळ्या. याच्यामध्ये पण बरीच शॉपिंग आहे. आता मी तुम्हाला सगळं सांगत नाही, तर लावून दाखवते आणि एकच व्हिडिओ बनवते. आणि तुम्हाला माझी शॉपिंग कशी वाटली हे कॉमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तरी कॉमेंट करा. आणि अजून काय, जाऊ दे, चल साची सीझर घे, काय बंद कर.
तर हे बघा, आम्ही आता राजस्थानवरून घरी आलेलो आहोत आणि मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की काय काय शॉपिंग करणार आहे हे मी तुम्हाला शेवटला दाखवेनच. तर मी काय काय शॉपिंग केलेली आहे हे मी तुम्हाला दाखवते. हा बघा, हा आणले मुलीसाठी ड्रेस. हे आहेत आपल्या राजस्थानी कॅप्स. ही आहे तिथली स्पेशल मिठाई. ही आहे रजाई. आपल्याकडे पण मिळतात, पण हे सर्टिफाईड आहेत आणि खूप चांगली क्वालिटी आहे असं त्यांनी सांगितलं आहे. आता ती यूज केल्यावरच मला समजेल का खरंच त्यांनी सांगितल्याप्रमाणे ही आहे का तशी, तर बघूया नंतर. आणि हे जे बॉक्सेस दिसतात ना, ह्याच्यामध्ये ज्वेलरी बॉक्सेस बॉक्स आहेत. तर हे मी ओपन नाही केले आणि तिथून आणलेले आहे मस्त अशी पूजेसाठी गौमाता. गौमाता नव्हती माझ्याकडे, मस्त भेटली मला, कधीपासून घ्यायचीच होती. आणि हे आहे की होल्डर, छान असं की होल्डर. हे डब्बे आपल्याकडे पण मिळतात, पण मला आवडले तर लगेच मी तिथूनच घेऊन टाकले. या साड्या घेतलेल्या आहेत, जास्त काही महाग नाही, पण मला आवडल्या म्हणून मी घेतल्या. अजून एक ड्रेस घेतलेला आहे सेम तसाच. आणि या टी शर्ट्स आहेत, याच्यावर आहे उंटाची प्रिंट. बघा खूप छान दिसते ना, ब्लॅक टी शर्टवर गोल्डन प्रिंट खूप छान दिसते. हे आहेत सर्वांसाठी ज्योतिष. हा आहे कप सेट. ही आहे जोधपुरी अम्ब्रेला, राजस्थानी अम्ब्रेला. ही मला घ्यायचीच होती, मी ठरवूनच गेली होती की मी राजस्थानला गेल्यावर ही छत्री घेईनच. आणि अजून जी गोष्ट मला घ्यायची होती, ठरवून गेली होती, ती आहे कठपुतली. या कठपुतल्या पण मला घ्यायच्या होत्या, मी घेतल्यात माझ्यासाठी, साची नको बोलली म्हणून माझ्यासाठी घेतल्यात. आणि या तिथल्या पिशव्या मस्त अशा आहे बघा, छान छान डिझाईन्स आहेत ना. या सगळ्या पिशव्या तिथून आणलेल्या आहेत. आणि चला अजून छोटे छोटे शॉपिंग केलेले आहेत मी. हे बघा बँगल्स वगैरे, लाखेच्या बांगड्या आहेत खूप प्रमाणात. बघा हे आपण लाखेच्या आहेत, मस्त दिसतात ना. आणि हे आहेत तिथले जोधपूरचे म्हणजे राजस्थानचे कडे पायातले. हा आहे चोकोर, हा स्वस्त होता तिथे बराच म्हणून घेतला. आणि हा कुंदनचा सेट घेतला. हे आहेत कठपुतली पेन्सिल्स आणि मॅग्नेट कठपुतली. आणि हा साचीने घेतलेला आहे जयपूर मॅग्नेट. तर एवढी मी सगळी शॉपिंग केलेली आहे. तर तुम्हाला माझी शॉपिंग कशी वाटली हे कॉमेंट करून सांगा. आता तुम्ही बोलाल का या सर्व वस्तू इथे पण मिळतात, बऱ्याच वस्तू इथे मिळतात, पण बाहेर गेल्यावर पण काहीतरी आणायला पाहिजे ना, मज्जा येते ना शॉपिंग करायला. तर मी घेतलेले आहेत. तर तुम्हाला सर्व माझी शॉपिंग कशी वाटली हे कॉमेंट करून नक्की सांगा. आणि माझे राजस्थानचे सर्व व्हिडिओज आहेत ते तुम्हाला कसे वाटले हेही मला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्हाला जर असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर माझ्या चॅनलला फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.